नमस्कार, लोक महाराष्ट्र माझामध्ये आपले स्वागत आहे. संपादक बळीराम बोडकेसह मुंबई प्रतिनिधी अमर सिंह यांचे बातमीपत्र. पहा पुढील बातम्या. मुंबई, सावधान! आता आपण 15 ऑगस्ट 2025 नंतर मंत्रालयात येत असाल तर लक्षात असू द्या, जनतेची गर्दी कमी करण्यासाठी डीजी प्रवेश ॲप नोंदणीशिवाय प्रवेश वर्ज केला आहे. सरकारने काढले सरकारी फरमान, मतदारांनी केवळ मतदान करायचे आणि घरी बसायचे. मंत्रालयात याल तर याद राखा, जनतेला प्रश्न पडतो की मंत्रालयात दलालीशिवाय कोणती आणि कोणाची कामे होतात, सर्वांना माहीत आहे. आणि सामान्य जनतेकडे महागाई करून मंत्रालयात येण्यासाठी पैसा ठेवला आहे कुठे? आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझा. पुढील बातम्यासाठी लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.